व्यापाऱ्यांवरती या लोकांनी पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये बुलडोजर चालवायचं काम केलं. बऱ्याचशा लोकांच्या हातगाड्या उद्ध्वस्त केल्या, बऱ्याचशा व्यापाऱ्यांचे शटर त्या ठिकाणी तोडायचं त्यांनी काम केलं, बऱ्याचशा लोकांना त्यांनी अन्याय केला. आणि मग त्यावेळेला कोण भरायला तर तो आपला आमदार म्हणजे भरतशेठ गोगावले. आणि हे मतं मागायला येतात आपल्याकडे, कुठल्या तोंडाने यांना मतं देणार आपण? आज काय काय माझ्या माता बहिणींना विचारलं, ज्या आजी आजोबाच्या समान असतील तर ते पण सांगतात की बाबा इथं आम्ही फक्त एकच माणूस ओळखतो, तो म्हणजे आमदार भरतशेठ गोगावले. पंच्याण्णव वर्षाच्या आजी आजोबाला विचारा किंवा पाच वर्षाच्या मुलग्याला विचारा आणि दोन्ही उमेदवारांना समोर उभं करा, तरी लोकांचं बोट जे जाईल ते आमदार भरतशेठ गोगावलेकडे जाईल. कारण की भरत शेठने आपली किमया त्याप्रमाणे केलेली आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये. आणि मग ज्या वेळेला या सगळ्या गोष्टीचा आपण आपण विचार करतो, आमदार साहेबांची कारकीर्द जर का पाहिली, सरपंच ते आमदार, आणि तुमच्या आमच्या जनतेच्या मनातलं जे स्वप्न आहे की भरत शेठला आपल्याला मंत्री बघायचा आहे, आणि भरत शेठला मंत्री बघत असताना मी आपल्याला शब्द देतो, ज्या वेळेला महायुतीचं सरकार येणार आहे, कारण की भरत शेठनी त्यावेळेला मोठं मन केलं. शिंदे साहेब अडचणीत होते, फडणवीस साहेब अडचणीत होते, अजितदादा अडचणीत होते. त्यावेळेला साहेबांनी सांगितलं भरत शेठ आता पक्ष अडचणीत आहे, काय करायचं? तर भरत शेठनी सांगितलं, साहेब माझ्या मुलं जर का अडचण होत असेल, मी रायगडचा मावला आहे. भरत शेठ दोन पावलं मागं सरकला आणि म्हणून तुमच्या आमदाराला ताट मानाने मुख्यमंत्र्याकडे मान सन्मान आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामधला एकमेव आमदार असा आहे की ज्याला थेट डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये एंट्री आहे, उपमुख्यमंत्र्याच्या दारामध्ये प्रवेश आहे. बाकी आमदारांना विचारा. आणि म्हणून ज्या स्वरूपामध्ये आपले आमदार साहेब काम करताय, अडीच वर्ष ज्यांनी वाट पाहिली त्याचं फल हे येणाऱ्या पाच वर्षाकरता त्यांना मिळणार, हे पण मी आपल्याला सांगतो. आज माझ्या असंख्य मुस्लिम बहिणी माता इथं आलेल्या आहेत, त्यांना मी एवढंच सांगतो की मागच्या वेळेला काही वेगळी नेरेटिव्ह पसरवायचं काम केलं, ह्या वेळेला पण तसंच चालू आहे. परंतु बऱ्याचशा मोहल्ल्यामध्ये रफिक भाई आता आपल्याला आलाय, कुठं आहे जुना शिवसैनिक आपला, मध्ये फुकतो मध्येच येतो, पण आता त्याला सांगितलंय तुझी आता गाठच भरत शेठच्या कुटुंबाशी बांधलेली आहे, म्हणून आता त्याला आता सुट्टी नाही, म्हणून जोरात ताकदीने रफिक भाई काम करायचंय. आणि ज्या वेळेला आता तो तिकडच्या पक्षामध्ये होता, परंतु त्याला विचारा, मी फोन केला, भरत शेटनी फोन केला, त्याची तब्येत आजारी होता मध्ये. ही माणुसकीचा धर्म आहे आणि तेच काम आमदार भरत शेठ गोगावलेंनी गेले पंधरा वर्षामध्ये केलेली आहे जनतेची सेवा. म्हणून माझ्या माता बहिणींना, मुस्लिम समाजाच्या सर्वांना विनंती आहे की हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, इसमें ही बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का. फक्त एवढ्या लक्षात ठेवा.
ज्या पद्धतीने आम्ही तुमची वागणूक करणार आहोत त्या आमच्या घरातले कुटुंब म्हणून आम्ही तुमची वागणूक करणार आहोत, कधी दुजाभाव दाखवणार नाही. माझ्या बौद्ध समाजाला माझी विनंती आहे, आमदार साहेबांच्या या कारकिर्दीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपण सर्व बौद्ध विहार या ठिकाणी मंजूर करून आणले. गाव लोकांमध्ये पाण्याची योजना आमदार साहेबांच्या वतीने पोहोचवायचं काम केलं. आता लाडक्या बहिणी योजनेचा कोण कोण लाभ घेते जर हात वर करा. आज ना पत्रकार बांधव माझे हित आहेत, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या माता बहिणीच भरत शेठना परत विधानसभेत पाठवणार आहे. आणि म्हणून ही योजना बंद करायसाठी पहिला जर का कुणी आवाज उठवला असेल तर तो उबाठाच्या पक्षाने, त्यानंतर काँग्रेस पक्षाने, मग त्यांनी कोर्टात एफिडेव्हिट दिला किंवा यांच्या योजना बंद करा. त्यांनी सांगितलं आमचं सरकार आल्यानंतर पहिला यांच्या योजना बंद करणार, आमचं सरकार आल्यानंतर एस टीचं तिकीट बंद करणार. म्हणजे अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण निवडून देणार आहात का? आपल्याला परत मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे पाहिजे तर आपल्याला भरत शेठना रेकॉर्ड ब्रेक मताने या मतदारसंघात निवडून आणावं लागणार आहे. त्याच्याकरता आपण सर्वांनी ताकदीने कामाला लागलं पाहिजे. आपल्या आजूबाजू गावातील परिसरातील असणाऱ्या सर्व लोकांना विनंती करा की ज्या पद्धतीने आमदार साहेबांचं काम चालू आहे, समोरच्याच्या उमेदवाराचं पाच टक्के पण काम चालू नाही. मी तुम्हाला सांगतो, आता पडले ना की डायरेक्ट परत पाच वर्षांनी येते मतं मागायला, हे लक्षात ठेवा फक्त. तेव्हा विकास गोगावले कोलच्या सभेमध्ये बोलला होता, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. पाच वर्षात यायचं आणि प्रचाराला लागायचं, त्यांना माहिती नाही अजून की या माझ्या माता बहिणी वडीलधारी मंडळी ज्या पद्धतीने भरत शेठला तिथं गेल्याच्या नंतर कुठल्याही पक्षाचा असला, आता गपचूप मागच्या वेळेला आपल्यासोबत अमोल शेठ युतीमध्ये नव्हते, परंतु त्यांनी पण गपचूप भरत शेठला मतदान केलं असता शंभर टक्के मला याची खात्री आहे, कारण भरत शेठचा कधी त्रासच झालेला नाही आहे त्यांना. म्हणून ज्या ज्याप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे, धनुष्यबाण हा प्रत्येक आपल्या वाडीवरती गेलेला आहे. फक्त लोकांना सांगा येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वजणांनी भरत शेठना निवडून द्यायचं आहे आणि मग तेवीस तारखेला गुलाल लावायला तुम्ही सर्वांनी भरत शेठला परत यायचं आहे. एवढंच या निमित्त बोलतो आणि थांबतो. अधिक वेळ न घेता आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.